4 डिसेंबर 2025 वार गुरुवार, दत्त जयंती आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातला हा गुरुवार आलेला आहे, मोठा दिवस. आणि पौर्णिमा ही सकाळी 4 डिसेंबरला 8 वाजून 38 मिनिटांनी सुरू होईल. 5 तारखेला शुक्रवारी पहाटे 4 वाजून 44 मिनिटांनी संपेल. म्हणजे थोडक्यात काय, तर दत्त जयंती संपूर्ण दिवस दत्त जयंती उत्सव साजरा करू शकतो. ज्यांना मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे त्यांनी दत्त जयंतीचा उपवास करायचा आहे, पण दत्त जयंतीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे, हे पण लक्षात घ्या. मग मार्गशीर्षचा गुरुवारचा उपवास कसा सोडायचा? मग काय करायचं, महालक्ष्मीची पूजेची मांडणी करून घ्या, कथा वाचून घ्या, देवीला सायंकाळी भाजी वरण भाताचं नैवेद्य, पाणी देऊन उपवास सोडून घ्या. पण फलाहारच करायचे, दत्तगुरूंचा उपवास केला आहे. औदुंबराला तुम्हाला ह्या दिवशी पौर्णिमेला 11 किंवा 21 प्रदक्षिणा मारा, करा, त्यामध्ये दत्तगुरूंचा वास असतो मुळाशी. आणि दुसऱ्या दिवशी ग्रंथ हलवला जातो. ज्यांना सत्यनारायणची पूजा करायची असेल त्यांनी 4 डिसेंबरला अवश्य करा. आणि त्यांना दुसऱ्या दिवशी ज्यांनी दत्तगुरूंचा उपवास केला आहे, शुक्रवारी उपवास सुटेल, तर त्यांनी गोडधोड करून नैवेद्य दत्तगुरूंना अर्पण करा आणि अशा प्रकारे उपवास सोडा.